जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी घरच्या त्रासाला कंटाळून येथील पंचगंगा नदीत आत्महत्या करण्यासाठी आलेल्या महिलेस आपत्ती व्यवस्थापनाच्या लोकांनी वाचवण्यात यश मिळवलं. या महिलेचं नाव अंजली संजय वायदंडे, वय वर्ष 50, राहणार लालनगर, इचलकरंजी असं आहे. या महिलेचा मुलगा संदीप संजय वायदंडे याच्याकडे तिच्या आईला सोपवण्यात आलं. इचलकरंजी महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा पंचगंगा नदी तीरावर सज्ज असल्यामुळे या महिलेचा जीव वाचवण्यात आला. या कामात संजय कांबळे, आकाश आवळे, राहुल पोळ, देवानंद कांबळे, शाक्यानंद कांबळे, विकी जगताप, शीतल ज्योत, आकाश सणदी, सुरेश वाघमारे, करण माळगे, अजित कांबळे, पोलीस बॉ असोसिएशनचे रमाकांत साळी, सुरेश पाटील, गोपाल माने उपस्थित होते. त्यांच्या या कामगिरीबद्दल अनेकांनी त्यांचं अभिनंदन केलं. रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.